बागलाण तालुका म्हटला म्हणजे निसर्गरम्य वातावरण, गड किल्ल्यांची भूमी आणि त्या गड किल्ल्यांच्या भूमीमध्येच आपण या ठिकाणी माझ्या पाठीमागं बघाल तर एक बॅनर लावलेला आहे. गोपाळसागर धरणासाठी अथक परिश्रम करणारे गोपाळराव तानाजी मोरे असं गोपाळसागर धरण या ठिकाणी आहे. त्यालाच केळझर धरण म्हटलं जातं आणि त्याची जी संकल्पना आहे ती माननीय आमदार श्री दिलीप मंगळू बोरसे असं त्या फलकावर नाव आहे. यांच्या संकल्पनेतून हे धरण झालेलं आहे असा याचा अर्थ होतो. आणि या केळझर धरण परिसरामध्ये मोठा जलसाठा देखील आहे, मोठं पाण्याचा साठा या ठिकाणी होत असतो आणि या परिसरातील जे गावं आहेत, जे शेतकरी आहेत त्यांना मोठ्या प्रमाणात हा फायदा होऊन आणि त्यांच्या शेतीचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न या ठिकाणी काढलं जातं. आणि त्याच गोपाळसागर धरणावर जाऊन आणि त्या परिसरात जाऊन आपण तिथल्या नागरिकांच्या एकंदरीत प्रतिक्रिया घेणार आहोत आणि या परिसरात बागलाण विधानसभा मतदारसंघात आमदार त्यांच्या मनातला कोण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. या ठिकाणी मार्गक्रमण करत असताना आपण आता केरजळ फाटा या ठिकाणी पोहोचलो आहोत आणि केरजळ फाटा म्हटला म्हणजे साल्हेर या ठिकाणी हा मार्ग जातो, इकडे डांगसौंदाणे या भागात आणि या ठिकाणी काही 3-4 खेडी आहेत, जसं की वाठोडा, सावरपाडा, बारीपाडा या ठिकाणचे नागरिक देखील या ठिकाणी येत असतात, म्हणून हा महत्त्वाचा मार्ग मानला जातो. आणि या केरजळ फाट्यावर एक दुकान दिसतंय आपल्याला, एक काका बसलेले आहेत, त्यांच्याकडून देखील आपण प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. काका, काय नाव तुमचं?
नाव?
हा, कुठले राहणार आहे?
केळझर.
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 काका, आता मतदान होणार आहे सटाण्यामध्ये विषय येत्या 20 तारखेला. काय होईल आता? जो आमदार होता त्यांच्या माध्यमातून कामं झालीत का दादा या भागामध्ये? रस्त्याचे म्हणा, गावात सभामंडप असं काही झालं का?
हा.
झाले कामं?
हा.
पाण्याची व्यवस्था, लाईटीची व्यवस्था झाली का?
हा, सगळं आहे. सगळं आहे.
काय वाटतं मग, पुन्हा एकदा मंगळू बोरसे आमदार म्हणून निवडून येतील का, वाटतं का तुम्हाला?
आता ते आम्हाला सांगता येणार नाही ना.
आपण कामं जर केले असतील तर लोक निवडूनच देतील. तुम्ही म्हणता कामं केलेली त्यांनी.
हा.
वाटतं का त्यांच्यासोबत लोक राहतील?
हा. हा.
जे 5 वर्ष गेले याच्या मागचे, 2014, 2019, त्यावेळी दीपिका चव्हाण होत्या आमदार, परंतु त्यांच्या काहीतरी कास्ट सर्टिफिकेटवरून काहीतरी गोंधळ झाला म्हणून हे आमदार पुन्हा आले.
हा. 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 हा.
तर त्यावेळेस त्या 5 वर्षात काही तुम्हाला दिसलं का कामं झाले दीपिका चव्हाणांच्या काळात?
कोणी येवात?
दीपिका चव्हाण जेव्हा आमदार होती तेव्हा काही कामं होईल दिसणार का तुला ते?
हा. नाही.
आणि हे 5 वर्ष मग?
कामा व्हायला तर.
कामं होईल.
हा.
आता कोणता घाट सांगता याला?
हा, घुसनीना घाट.
घुसनीना घाट.
हा.
हा कसा होता तो रस्ता, कसा होता, आता कसा आहे?
हा.
आता चांगला रस्ता.
चांगला आहे.
पुन्हा एकदा दिलीप मंगळू बोरसे होईल का आमदार?
वय जाईल एखाद्या वेळेस.
वय जाईल.
हा.
अजून काही दुकानदार देखील आहेत, त्यांचे देखील आपण संपर्क करणार आहोत. काही महिला भगिनी देखील आहेत. ताई, काय नाव तुमचं? तुमचं नाव काय ताई?
नाव योगिता.
हा, जी शासनाची लाडकी बहीण योजना आहे त्याचे अनुदान भेटतं का तुम्हाला? लाभ भेटतो का?
हो, भेटतो ना.
भेटतं.
हो.
मग या सरकारमधलेच मंत्री आमदार होते दिलीप मंगळू बोरसे तुमच्या भागातले, त्यांच्या माध्यमातून भेटली का ती योजना तुम्हाला?
हो ना, भेटले ना.
भेटली. मग पुन्हा तेच आमदार म्हणून हवेत का?
हा.
तुमची योजना चालू राहील त्या माध्यमातून पाहिजे.
हो, पाहिजे ना.
तुमचं काय नाव काका?
वाळू केला.
कुठले राहणार आहे?
सटाणी.
सटाणीचे. काय या भागात विकास कामं झालीत का काका? रस्ते, पाणी, सभा मंडप असे झालेत का?
त्यांना विचारा ना, ते केरळ ते सटाणीचे.
नाही नाही, ततानीचे.
हा.
हा, ततानी केरजळ एकच भाग झाला मावशी, पण रस्ते वगैरे झालेत का?
मग मग झालेले आहेत काय?
जे आमदार होते दिलीप मंगळू बोरसे त्यांच्या माध्यमातून झालेत का?
हो.
मग पुन्हा होतील का ते आमदार, वाटतं का तुम्हाला कामं केली म्हणून?
मग होतील आता, जनतावर आहे.
हा हा, तरी पण आता कामं ज्यांनी कामं केले त्यांनाच लोक निवडून देतात, म्हणून मग त्यांनी कामं केले असतील त्यांना निवडून देतील, तसं आहे का काही?
<laughs> मग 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 असेल ना, आता जनतावर आहे, आपण काय सांग.
हा हा, पण तुम्हाला वैयक्तिक काय वाटतं, कधी दिसले का तुम्हाला या भागामध्ये?
येतात ना.
येतात का? आपण जर बघितलं तर केरझर धरण म्हणजेच गोपाळसागर धरण या माझ्या पाठीमागं आपण बघाल तर हे सुंदर रीतीने असं धरण पूर्णपणे भरलेलं आहे. आणि या भागामध्ये आपण जर बघितलं तर बहुतांशी शेती केली जाते आणि 100% पाणी साठा, जलसाठा या ठिकाणी या धरणामध्ये आपल्याला दिसतो आहे. आणि आपण जर बघितलं तर पूर्णपणे सुंदररित्या हे धरण आणि डोंगर दऱ्याचा परिसर आपल्याला या ठिकाणी दिसतो आहे. आपण आत्ताच धरणाच्या खालच्या बाजूला होतो आणि त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर त्या ठिकाणी फलकावर संकल्पना माननीय आमदार दिलीप मंगळू बोरसे यांच्या माध्यमातून संकल्पनेतून हे धरण झालेलं आहे आणि त्याला नाव देखील गोपाळसागर धरण असं दिलेलं आहे. आणि त्याच धरण परिसरातील गावात म्हणजे केरळ गावात आपण पोहोचलेलो आहोत आणि या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, काही नागरिक आहेत, त्यांच्या पर्यंत शासनाच्या योजना पोहोचतात का त्याची देखील आपण या ठिकाणी चाचपणी करणार आहोत. या ठिकाणी काही महिला भगिनी आहेत, काही नागरिक उभे आहेत, त्यांच्याशी देखील आपण संपर्क करून आणि या ठिकाणचा काय विकास झाला, काय विकास होणं गरजेचं आहे आणि बागलाणचा हा होणारा आमदार कोण ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तुमचं काय नाव मावशी? नाव काय?
गुंताबाई.
हा, गुंताबाई.
गुंताबाई.
ज्या शासन योजना म्हणजे लाडकी बहीण योजना तुमच्यापर्यंत पोहोचता का?
हा.
पोहोचणार.
हा.
किती पैसे भेटले?
7.5.
7,500. या ठिकाणी आपण बघितलं तर काही महिला भगिनी देखील आहे. संध्याकाळची वेळ आहे आणि स्वयंपाकाची वेळ असल्यामुळे शेतातून घरी परतलेले आहेत. त्यांच्याशी देखील आपण संपर्क करणार आहोत. तुमचं काय नाव आहे? तुमचं काय नाव?
भारती दिलीप ठाकरे.
काय करता तुम्ही?
शेती.
शेती करता.
हा.
जी शासनाची योजना आहे लाडकी बहीण योजना, पोहोचते का तुमच्यापर्यंत?
हो.
भेटले पैसे?
हो.
काय केलं त्या पैशांचं? दिवाळीसाठी खर्च केले?
हा, दिवाळीसाठी खर्च केला.
बरं. अजून ज्या शासनाच्या आरोग्याच्या योजना आहेत, अंगणवाडी तुमच्या गावामध्ये आहे का?
हो. आहे आहे.
दवाखाना वगैरे आहे?
आहे.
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 सगळे योजना पोहोचतात?
हो.
कोणाच्या माध्यमातून पोहोचतात?
आमदार.
आमदार.
हं.
कोण आमदार आहेत?
दिलीप मंगळ बोरसे माने.
दिलीप मंगळ बोरसे. ताई, पुन्हा एकदा दीपिका चव्हाण आणि दिलीप मंगळ बोरसे या 2024च्या मतदानासाठी रिंगणात आहेत. कोण आमदार होणं परत तुम्हाला आवडेल?
बोरसे साहेब.
बोरसे साहेब.
हा.
तुमच्या गावात विकास केला का तसा त्यांनी?
हो, केला.
केला?
हो.
रस्ते वगैरे केले, पाण्याची व्यवस्था केली?
हा. हो, केली.
तुमचं काय नाव ताई? तुमचं काय?
मी बाहेर गाव.
कुठल्या कुठल्या गाव पण?
बिलदर, बिलदर.
बिलदर ना?
हा.
हा, म्हणजे या सटाणा तालुक्यातच आहे ना? सटाणा तालुक्यातच आहे.
हो.
तुम्हाला मिळाली का योजना?
हो.
भेटली? पूर्ण पैसे मिळाले का? मग कोण आमदार व्हायला आवडेल?
बोरसे साहेब.
बोरसे साहेबच पाहिजे. बोरसे साहेबच आमदार होतील असा विश्वास महिलांना आहे. तुमचं काय नाव? तुमचं काय नाव?
सीमा रमेश ठाकरे.
तुम्हाला मिळाले का ते पैसे?
हो.
भेटले? मग कोण आमदार म्हणून कोणाकडे बघायला, कोण व्हायला पाहिजे?
दिलीप मंगळू बोरसे.
दिलीप मंगळ बोरसेच व्हायला पाहिजे. दिलीप मंगळू बोरसेच पुन्हा एकदा बागलाणचे आमदार होतील असा महिलांचा विश्वास आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये केरजळ ठिकाणचे जे नागरिक आहेत ते कोणाच्या पाठीमागे उभे राहतील हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.